दिंडोरीसारख्या आदिवासी बहुल भागाला मंत्रिपद लाभणं हा या मतदारसंघाचा बहुमान म्हणावा लागेल. डॉक्टर भारती पवार यांच्या रूपानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाला मंत्रिपद लाभलंय. स्वातंत्र्यानंतर नाशिक जिल्ह्यातील पहिली महिला मंत्री म्हणून डॉक्टर भारती पवार यांची निवड होणं ही बाब समस्त जिल्हावासियांसाठी भूषणावह आहे. माजी मंत्री स्वर्गीय ए.टी. पवार यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा डॉक्टर भारती पवार यांना लाभल्यानं त्यांचा निश्चितच उपयोग दिंडोरी मतदारसंघाला झालाय. जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करताना त्यांचा समाजातील तळागाळातील लोकांशी संबंध आलाय. विविध प्रश्नांवर अतिशय अभ्यासू आणि आक्रमकपणे आवाज उठवण्याची त्यांची शैलीने मतदारसंघाच्या विकासात हातभार लावलाय. पेशाने डॉक्टर, उच्च विद्याविभूषित, सुसंस्कृत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विषय समजण्याचा आवाका ही बलस्थानं हेरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर पवार यांच्यावर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्रीपदाची धुरा सोपवली आहे. सबका साथ सबका विकास आणि सबका विकास सबका प्रयास हे ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर पवार यांनी मंत्रिपदाची धुरा बखूबी सांभाळली. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही महिन्यांपूर्वी पुन्हा जनजातीय कार्य आदिवासी विभागाच्या राज्यमंत्रीपदाची अतिरिक्त जबाबदारी देऊन देशातील सकल आदिवासी समाज आणि महिला वर्गाचा गौरवच केला. देशाच्या राजकारणात अशा सर्वसामान्य आदिवासी महिलेचा समावेश करून पंतप्रधान मोदींनी जगाला मोठा संदेश दिलाय. आपल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात डॉक्टर भारती पवार यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने दिंडोरी लोकसभा मतदारसंघात प्रमुख राजमार्ग, राष्ट्रीय महामार्ग, ग्रामीण रस्ते, वीज, पाणी, रेल्वे सेवा, आरोग्य सेवा, आदिवासींसाठीच्या कल्याणकारी योजना आणि मूलभूत सुविधा या विकास कामांसाठी 19,000 कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर करून घेतलाय. त्यात 6,800 कोटींचा HL साठी 40 विमानांच्या प्रस्तावित प्रकल्पाचा समावेश आहे. नाफेडमार्फत 750 कोटींच्या ड्राय पोर्टसह 1851 कोटींहून अधिक कामे आहेत. 450 कोटींची एकलव्य निवासी शाळा, आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळांसह विकासावर भर दिलाय. 40 गावांमध्ये 4 कोटींची समाज मंदिरे, बुद्ध विहारांसह 70 गावांमध्ये अमरधाम बांधले. आदिवासी कल्याणासाठी 412 कोटींचा निधी मंजूर केलाय. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनांसाठी 1292 गावांसाठी 1509 कोटींच्या कामांना मंजुरी मिळाली. मतदारसंघातील रस्त्यांच्या विकासासाठी 1830 कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळाली. त्यातच केंद्र सरकारच्या भारतमाला या महत्वाकांक्षी दळणवळण योजनेअंतर्गत 226 किलोमीटर तसेच पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग हा मतदारसंघातून जातोय. आरोग्य राज्यमंत्री म्हणून मतदारसंघासह राज्यासाठी विविध प्रकल्प राबवले.
टेलिमेडिसिन सेवा, आयुष्यमान भारत, रुग्णवाहिका खरेदी, रुग्णालयांचे अद्ययावतीकरण यासारखी कामे त्यांनी केली. कोरोनासारख्या महामारीच्या संकटाला खंबीरपणे तोंड देण्याचं काम केंद्रातील आरोग्य मंत्रालयाने केले. त्यात आरोग्य राज्यमंत्री म्हणून डॉक्टर भारती पवार यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली आहे. कोरोना काळात आरोग्य यंत्रणा सक्षम होण्यासाठी 2398 कोटींचा निधी त्यांनी महाराष्ट्र शासनाला उपलब्ध करून दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात 218 कोटींपेक्षा जास्त कोरोना लसीकरण झालंय आणि परदेशातही भारताने कोरोनाच्या लसी पुरवण्याचं काम केलंय. या अत्यंत मोठ्या सेवा कार्यात डॉक्टर भारती पवार यांना हातभार लावता आलाय. त्याचप्रमाणे कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी विविध स्तरांवर प्रयत्न केले. त्यासाठी विविध राज्यात बैठका घेऊन त्यावर उपाययोजना सुचवल्या. मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी सातत्यानं काम करून त्यांचे प्रश्न सोडवले. वैद्यकीय शैक्षणिक उपक्रमांद्वारे त्यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासह जिल्ह्यात विविध भागांमध्ये काम केले. गरजूंना मूलभूत सोयी सुविधा मिळवून देण्यासाठी त्यांनी परिश्रम घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 300 आरोग्य शिबिरं घेतली. यामध्ये 700 रुग्णांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली. महिला दिनी 75 ठिकाणी गरोदर महिलांसाठी शिबिरं घेतली. खासदार म्हणून आरोग्य सेवेसाठी 540 कोटींचा निधी त्यांनी मंजूर केला. त्यात 100 बेडचे क्रिटिकल केअर रुग्णालय मंजूर केले. कळवण, देवळा आणि अन्य आदिवासी भागात शिक्षण, रोजगार, ग्रामीण भागात वीज, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आदी समस्यांचे निराकरण केले. त्यांनी खासदार म्हणून केंद्र आणि राज्य शासनाशी निगडीत 300 विविध समस्यांचं निराकरण करण्यात यश मिळवलं. शासनाच्या माध्यमातून गरजूंना आर्थिक, शैक्षणिक सहाय्य त्या करत असतात. आज केवळ निवडणूक आहे म्हणून विरोधक डॉक्टर भारती पवार यांच्यावर टोकाची टीका करतायत. त्यांनी केलेल्या कामांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत सवंग लोकप्रियतेचा आधार घेऊन त्यांना सोशल मीडियावर ट्रोल करण्यात येत आहे. हा केवळ डॉक्टर भारती पवार यांचा अपमान नाही, तर समस्त आदिवासी महिलांचा अपमान आहे. आज एका आदिवासी समाजातील सर्वसामान्य महिला कोणताही वशिला न लावता केंद्रीय राज्यमंत्रीपदापर्यंत मजल मारते. तिच्या या कर्तृत्वाच्या जोरावर मतदारसंघासाठी कोट्यावधींची कामं मंजूर करून आणते. अशा पार्श्वभूमीवर तिचा गौरव करण्याऐवजी विरोधक डॉक्टर पवार यांच्यावर टीका करण्यातच धन्यता मानतायत, हे विशेष. दिंडोरीतील सुजाण मतदार या अपप्रचाराला बळी पडणार नाही, हे निश्चित. Bureau report, Saprem Marathi.